नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुका सुप्रीम कोर्टात अडकल्या आहेत. तीन वर्षापासून निवडणुका नाहीत, चलबिचल आहे महाराष्ट्रात. पण या लवकरच कोर्टातून सुटका होईल आणि या वर्षाखेर महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजेल असे संकेत मिळत आहेत. त्या हिशोबाने सारेच राजकीय पक्ष अलर्ट झाले, मोर्चे बांधणी सुरू झाली, काम लागले सारेच राजकीय पक्ष. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी मंगळवारी मुंबईत आपल्या शिवतीर्थ या घरी एकनाथ शिंदे याच्यासोबत स्नेहभोजन केलं. या भेटीची जोरदार चर्चा आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, बाई सदिच्छा भेट बाळासाहेबांच्या आठवणींना, पण त्यात काही दम नाही. ही भेट राजकीय होती आणि महापालिका निवडणुका हाच अजेंडा असेल. म्हणजे मनसे हा एक राजकीय पक्ष आहे. गेल्या काही निवडणुका मनसेने मार खात आली. म्हणजे पहा, लोकसभा निवडणुका राज ठाकरेंनी लढवल्या, म्हणजे राजकीय पक्ष आहे पण निवडणुकाच लढवल्या नाही. लोकसभा मोदींना बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला होता. विधानसभा निवडणुका राज ठाकरेंनी लढवल्या, तब्बल एकशे सदोतीस जागा लढवल्या, वन थ्री सेवन, एकही जागा मिळाली नाही. म्हणजे आणि खास करून राज ठाकरेंना आपल्या मुलाचा पराभव जिव्हारी लागला. अमित ठाकरे पहिलीच निवडणूक विधानसभेची लढले. आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माहीममधून, मुंबईतल्या माहीम मतदारसंघातून राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे लढले. इथे तिरंगी लढत झाली. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा उमेदवार मैदानात होता, अखेरपर्यंत राहिला.
म्हणजे सदा सरवणकर, शिंदेचे उमेदवार सदा सरवणकर यांनी अखेरपर्यंत अर्ज मागे घेतला नाही. सरवणकर अर्ज मागे घेतील आणि डायरेक्ट फाईट होईल, म्हणजे अमित ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार महेश सावंत असा अंदाज होता. पण या दोघांमध्ये काय कटुता किंवा काय मिसकम्युनिकेशन, अखेरपर्यंत एकनाथ शिंदेचा उमेदवार मैदानात राहिला. तिरंगी लढत झाली आणि जे व्हायचं होतं तेच झालं. म्हणजे पहिली पहिलीच निवडणूक उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरे राज ठाकरेंचा मुलगा हरला. म्हणजे राज ठाकरेंसाठी ही मोठी म्हणजे मनसेसाठी मोठी नामुष्कीची गोष्ट होती. राज ठाकरेंचा मुलगा पहिलीच निवडणूक लढतो, सहानुभूती म्हणूनही अमित ठाकरे सहज आले असते, परंतु एकनाथ शिंदे मागे हटले नाहीत. काय काय कारण असावं, काय म्हणजे गैरसमज असावं, जे काय होतं तिरंगी लढत आणि त्यात अमित ठाकरे पडले. त्या त्यानंतर बरेच बरेच काळ लुटून गेला आहे. आता एकनाथ शिंदे राज ठाकरेंसोबत बसले आहेत, चर्चेत आहेत, याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे या दोघांनी एकत्र बसून कटुता संपवली का? की विधानसभा निवडणुकीत संपवली का? नवा अध्याय हे दोघं सुरू करतायत का? म्हणजे महायुतीला चौथं इंजिन लागणार आहे का? कारण महायुतीमध्ये सध्या तिघं आहेत, इथेच म्हणजे हाऊसफुल आहे. म्हणजे मुंबईची लोकलमध्ये घुसण्यासाठी जशी गर्दी होते तसा सध्या महायुतीची स्थिती लोकल सारखीच आहे, हाऊसफुल आहे. त्यात पुन्हा चौथं इंजिन महायुतीला लावतो म्हणतात, ते लागेल का? कारण शेवटी मुंबई महापालिकेच्या जागा ज्या आहेत दोनशे अडीचशे काय जागा तेवढ्याच आहेत. आणि भाजपला यावेळी कुठल्याही परिस्थितीत मुंबईचा महापौर भाजपचा बसवायचा आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा एक एकच अजेंडा आहे आता की मुंबईचा महापौर भाजपचा. आता महापौर जर बसवायचा आहे भाजपचा तर भाजपला किमान निम्मे जागा आरामात लढवाव्या लागतील. मग निम्मे निम्मे जागा जर भाजपने घेतली तर एकनाथ शिंदेना किती मिळणार? आणि मग अजितदादा सुद्धा आहेत. म्हणजे जागा आहे तर चटाकभर, म्हणजे त्यात कशा वाटणार त्या? आणि जसा भाजपला आपला महापौर बसवायचा आहे तसा एकनाथ शिंदे यांच्याही काही महत्वाकांक्षा आहेत. त्यांना मुंबईतही आपलं प्रस्थ जमवायचं आहे. तर शिवसेनेच्या फुटीनंतर तब्बल चाळीस पंचेचाळीस नगरसेवक, आता माजी नगरसेवक म्हणू आपण, चाळीस पंचेचाळीस नगरसेवक उद्धव ठाकरेंना सोडून इकडे आले आहेत एकनाथ शिंदेकडे, त्यांना तिकीट द्यावे लागतील. ठाणे हा यांचा किल्ला आहे एकनाथ शिंदेचा, तो किल्ला त्यांना राखायचा आहे, तिथेही भाजप जोर मारते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी चुरस आहे, स्पर्धा आहे. मग एकनाथ शिंदेना तुम्ही मुंबईमध्ये महापालिकेच्या किती जागा देणार? अजितदादाही काही मागतील, अजितदादा आणि सर्व हे सर्व वाट वाट वाटावाट करून किती जागा राज ठाकरेंच्या पक्षासाठी उरतील? कारण असे पाच पंचवीस जागांनी तर राज ठाकरेंचं समाधान होणार नाही. त्यांना आपला पक्ष वाढवायचा आहे, टिकवायचा आहे आणि मैदानात आहोत, राजकारणात आहोत हे दाखवून द्यायचं आहे. आणि मुंबईत लढलं, मुंबईत जिंकली, मुंबईत काही जोर दाखवला तरच ते महाराष्ट्र मनसेची दखल घेईल. त्या हिशोबाने राज ठाकरेंना आपली उपस्थिती दाखवून द्यायची आहे. त्याची सुरुवात त्यांनी एकनाथ शिंदेसोबत बसून केली आहे. परंतु हे महायुतीचं जे राजकारण आहे, जे जागा वाटप आहे, ते म्हणजे युती होईल, तिघेही बसतील, देवेंद्र आणि देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात चांगलं ट्युनिंग आहे, दोघांमध्ये चांगले संबंध आहेत, दोघंही बसतील. आता एकनाथ शिंदे सोबत आले आहेत, बसले आहेत, तेही पुढे बसतील. बसायचं जागा वाटपाचा प्रॉब्लेम आहे खरा. जागा किती जागा देणार तुम्ही राज ठाकरेंना? युती होईल पण जागा जागांचं काय? एक एक गोष्ट आहे, जागांचा मोह तर उद्धव ठाकरे यांना मुंबईतून जोरदार मार बसू शकतो. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांची वोट बँक जी आहे एकच आहे, मराठी मराठी टक्का, मराठी मतं, दोघांचाही दोघांनाही मराठी मतं. आता ही मराठी मतं वाटली जाणार आहेत. म्हणजे आता हे चार चार तुकडे, म्हणजे महायुतीचे तिघं, राज ठाकरे आणि पुन्हा उद्धव ठाकरे, म्हणजे चार तुकडे पडणार आहेत मराठी मतांचे. पण हे जर चौघं एकत्र आले, म्हणजे महायुती आणि राज ठाकरे हे एकत्र बसले, एकत्र आले, तर उद्धव ठाकरे मुंबईच्या राजकारणातून बाहेर फेकले जाऊ शकतात. तसंही महाराष्ट्रात आता राज ठाकरे ही काही शक्ती राहिलेली नाही. विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंना फक्त वीस जागा मिळाल्या विधानसभेच्या, पण त्यातल्या दहा जागा मुंबईतल्या आहेत. हे महत्वाचं आहे. मुंबईतील दहा जागा उद्धवना जिंकल्या आहेत. त्यामुळे उद्धवची शक्ती आजही थोडीफार प्रमाणात आहे. त्यामुळे हे आव्हान जे आहे हे सोपं नाही आणि जागा वाटपावर पाणी सोडणं हे राजकीय पक्षांसाठी सोपं नाही. त्यामुळे हे सर्व नाजूक वातावरण आहे. कोण किती वागतो, किती नरम होतो, किती लवचिक होतो, म्हणजे राज किती जागा मागतात, एकनाथ शिंदे किती जागा द्या, एकनाथ शिंदेंनी दिल्ली तर मनसेचे इंजिन महायुतीसोबत धावू शकते. तसं झालं तर महाराष्ट्रात वेगळाच म्हणजे वेगळाच अध्याय लिहिला जाईल वाटते. कॉमेंट करा. नमस्कार.